Hello friends, welcome to my YouTube channel. तर हा व्लॉग आहे 22 जानेवारीचा, ज्या दिवशी आपले श्रीराम प्रभू श्रीरामांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येला. तर त्या दिवशी मी सुद्धा जेवणामध्ये बनवलं होतं पुरणपोळी आणि भाजी आणि दूध असा नैवेद्य मी देवासाठी केला होता. नंतर बाहेर छान रांगोळी आणि मी असे हे आर्टिफिशियल फुलांच्या ज्या माळा आहे माझ्याकडे त्या सर्व लावून घेतल्या होत्या. बाहेर छान सजवलं होतं, कारण शिवांश सुद्धा खूप एक्साइट होता की आई आपण रांगोळी काढूया वगैरे. त्याला जेव्हा सांगितलं की असं प्रभू श्रीराम येणार आहे, तुला राम बनवायचं आहे, तर तो खूप एक्साइट होता. सो मलासुद्धा मग हुरूप आला थोडं असं काही करण्यात डेकोरेट. तर मी असं छान डेकोरेट केलं होतं, त्याला श्रीराम बनवलं होतं. संध्याकाळी आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा प्रोग्राम होता, तर त्यासाठी मी त्याला श्रीराम बनवलं होतं. त्याचे व्हिडिओ वगैरे बनवले होते, थोडे फोटोज वगैरे काढले आणि त्याने सुद्धा खूप छान एन्जॉय केला. नंतर संध्याकाळच्या टायमाला असे दिवे वगैरे लावून घेतले होते बाहेर आणि शिवांशची पूजासुद्धा केली होती, कारण त्या दिवशी तो म्हणजे प्रभू श्रीरामाचंच रूप होता असं म्हणता येईल. कारण अयोध्येलासुद्धा जी प्राणप्रतिष्ठा झाली आहे मूर्तीची, तीसुद्धा एक 5 वर्षाच्या मुलाचीच आहे. म्हणजे जेव्हा प्रभू श्रीराम 5 वर्षाचे होते त्यानुसार ही मूर्ती बनवलेली आहे. तर आमच्या इथं सर्वांनी असं म्हणजे सोसायटीमध्ये सांगितलं होतं की प्राणप्रतिष्ठेला छोट्या मुलांना राम, सीता, लक्ष्मण वगैरे असं बनवून आणा. तर मी सुद्धा शिवांशला प्रभू श्रीराम बनवलं होतं आणि त्याचे असे मग मी पाय वगैरे धुवून त्याची पूजा केली होती. तर हा दिवस इतका छान खरंच दिवाळीसारखाच वाटला की पुन्हा अशी दिवाळी सेलिब्रेट केली सर्वांनी मिळून. छान संध्याकाळी सोसायटीच्या इथं गार्डनमध्ये वगैरे गेटजवळ दिवे वगैरे लावले होते. इतकं प्रसन्न असं वाटत होतं, अगदी दिवाळीचाच दिवस वाटत होता. तर मी नैवेद्यामध्ये बनवली होती पुरणपोळी, नंतर भाजी आणि दूध असा मी देवाला नैवेद्य केला होता. या दिवशी सकाळीच केली होती पुरणपोळी, कारण यांना तर सुट्टी नव्हती, ऑफिस होतं, तर ते काम करायला लागले. मग मी सकाळीच नैवेद्याचं करून घेतलं होतं, संध्याकाळीसुद्धा पुरणपोळीच केली होती. आणि त्याच्यासोबत मी रस्सा बनवला होता, कटाची आमटी, म्हणजे आपले पुरणपोळीची जी डाळ असते त्याचीच कट निघतो त्याचीच आमटी बनवलेली होती. आणि अशा प्रकारे शिवांशची मी पूजा करून घेतली. आणि तुम्ही बघू शकता की किती असं म्हणजे असं छान वाटत होतं खूप त्याला, मला असं त्या रूपामध्ये बघायला. आणि नंतर त्याला मी गार्डनमध्ये नेलं, तर हे त्याचे फ्रेंड्सच होते. एक त्याची फ्रेंड होती ती सीता बनून आली होती आणि एक होता तो लक्ष्मण बनलेला होता आणि शिवांश जो होता तो राम बनलेला होता. तर शिवांश लहान आहे यांच्यापेक्षा, पण तरी माझं आधीचंच ठरलेलं होतं. मी त्याच्यासाठी सामान सर्व घेऊन आले होते. हे म्हणजे हे कृष्णा बनला होता तेव्हाचंच होतं टोप वगैरे, पण हे धनुषबाण वगैरे हे मी त्याला आजच्या दिवसासाठीच यूज करायला आधीच आणून ठेवलेलं होतं. सो मी त्याला राम बनवलं होतं.
कारण मी ठरवलंच होतं की त्याला राम बनवायचं आणि न्यायचं तिथं खाली वगैरे. तर खाली अशी आमच्या इथंसुद्धा पूजा झाली प्रभू श्रीरामांची, भजन कीर्तन झाले, छान गाणी म्हटली लोकांनी देवाची, ज्यांना इच्छुक होते त्यांनी. नंतर प्रसाद वगैरे सर्वांना असा भेटला, फळ वगैरे असं, आणि प्रभू श्रीरामांचा गोड असा प्रसाद बनवलेला होता तो भेटला सर्वांना. आणि नंतर मग आम्ही पोरांचे थोडे फोटोज वगैरे काढून दिवे वगैरे लावून मग घरी आलो.